एक व्हिडिओ घेऊन आलो आम्ही. आपली जर गाय म्हैस जर तुमचा जर चारा जर खात नसेल, चारा खात नसेल, ते हडकुडली झाली असेल समजा अशी या पद्धतीनं तिचे हाडकं दिसत असेल, पोट खाली जात असेल, म्हणजे मांस चिपकलं, हड्ड्याला मांस चिपकलं, म्हणजे अन्न खाते म्हणजे चारा खाते पण ते चारा पचत नाही, मग चारा कुठं जाते? मी तुम्हाला आहे का नाही त्याच्यावर आहे का नाही पूर्णपणे व्हिडिओ सांगतो. ते या हे तुम्ही जे उपाय करसाल ना तर त्याच्या या उपायानं तुमची म्हैस असो का गाय असो ते तुमची टकाटक होणार, म्हणजे शंभर टक्के गॅरंटी सांगतो, तुमची तंदुरुस्त म्हैस होणार आणि गाय बी होणार. तर एवढा एक नंबर उपाय आहे. तुम्ही आहे का नाही चार गोष्टी आहे माझ्या, चार गोष्टी आहे का नाही तुम्ही बराबर तुम्ही करा तर तुमची आहे का नाही तुमची म्हैस असो का गाय असो तुमची आहे का नाही तंदुरुस्त होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो आता तुम्हाला सांगतो कोणत्या पहिले सांगतो मी तुम्हाला, म्हैस असली गाय असली, आता आहे का नाही काय एखादी गाय मोकाट असते, पन्नी खाते, पन्नी म्हणजे काही बिन आपलं पेपर म्हणा, काही बिन आपले पात्र म्हणा, असं काही बिन चीज आहे का नाही खाते, तर त्याचं आहे का नाही त्याचं पोटात नाही आहे का नाही म्हणजे पोट खराब होते तिचं, म्हणजे लिव्हर खराब होते. तर लिव्हरचं खराब व्हायच्यानं काय होते, तिचं अन्न पचत नाही त्याले, म्हणजे बराबर संडास होत नाही. मग त्याच्याच्यानं काय होते, ते अंदर ते घुसल्याच्या नंतर ते पन्न्या गिन्न्या राहते ते ते पचणं पचतच नाही, तर ते ते नसात म्हणजे पचतच नाही, तर त्याचं वजन कसं वाढेल, त्याचं अंग म्हणजे रोगिष्ट होऊन जाते ते जनावर, म्हैस असो का का आपली कोणचं जनावर असो, आपली गाय असो, ते रोगिष्ट होऊन जाते. मग त्याच्यासाठी आपल्याला करावं लागेल काय, काय ना काय नुसका करावं लागेल ना. मी त्याच्यावरच हे व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही ऐका नाही व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि मंदातनी स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. चार ऑप्शन म्हणजे चार ऑप्शन आहे त्याच्याने चार प्रकाराचे मी सांगत, चार प्रकाराचे मी या व्हिडिओतनी सांगतो मी, ते तुम्ही हे चार प्रकार करा आणि शंभर टक्के तुमचा आहे का नाही रिझल्ट म्हणजे तुमची म्हैस असो का गाय असो तंदुरुस्त होणार. तर चला मित्रांनो गाय आपल्या व्हिडिओकडे सुरुवात करूया. तुम्हाला जर तुम्ही ऐकणी नवीन जर असाल तर या चॅनल लाईक लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि चांगला जर व्हिडिओ लागला तर चांगला वाटला तर तुम्ही एखाद्या मित्राला शेअर करा, कारण की त्याची बी मदत होऊन जाईल आणि माझं बी शेतकरी मित्रांना मला सपोर्ट करा. तर चला व्हिडिओकडे सुरुवात करूया. तर मित्रांनो आपल्या ऐकाने मी तुम्हाला गायपासून सांगतो. आता गाय आपली गाय असली तर आता पहिली गोष्ट तर आपलं आपल्या गाय जे चारा खाते तर जे चारा आहे की नाही गाय नाही की नाही कीटक ना कीटकं बिटकं राहते आपलं, म्हणजे बजा आता तुमची गाय आहे की नाही मोकाट बी नसली, मोकाट नसली का बांधूनच राहते बुवा, बांधून असून बांधून असून बी तिचं आहे का नाही म्हणजे अंग नाही धरू लागली, ते हड्डी दिसू लागली, मांस चिपकलं तिचं, म्हणजे हड्ड्या दिसू लागल्या, पोट अंदर गेलं, म्हणजे खाते गीते ते पण चांगलं, त्याची तब्येत चांगली नाही होऊ लागली. त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला मित्रांनो, हे पहा, आपल्या जिचे तिच्या पोटात नाही का नाही कीटक राहते, ते कीटकं जर जास्त जर झाले, जास्त प्रमाणात झाले तर तसे भाग होत असते ते. म्हणजे आपलं शी तुम्हाला वाटत असेल म्हशी जे जा आता जनावर आहे का नाही काही बिन खाते तर त्याच्या पोटात काही नाही, बऱ्याच त्याच्या पोटात नाही आहे का नाही कीटकं गिटकं राहत असते. तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, कारण की त्याच्या पोटात जंतू गिंतू राहते ना, तर त्याच्यासाठी आहे का नाही जंतू जंतुनाशकचं आहे का म्हणजे जंतूचं आहे का नाही औषध घेऊन या तुम्ही मेडिकलमध्ये जा ना, औषध जं जंतूचं औषध मागा, म्हणजे त्याच्या पोटाचं. त्याच्यानंतर आहे का तुम्ही औषध मागा आणि त्याच्यानंतर थोडंसं आहे का नाही टॅबलेट मागा त्याच्यात, तर टॅबलेट बी भेटते आहे का नाही चांगले मागा मागायचे आहे का नाही तुम्ही आहे का नाही टॅबलेट मागा. म्हणजे त्याला मेडिकलवाल्याला सांगायचं आपल्या, तर मागा मागीचं तुम्ही आहे का नाही औषध द्या म्हणा जंतूचं, तर त्यांना आहे का नाही तुम्ही आहे का नाही ते खाऊ घाला. ते खाऊ घातलं म्हणजे कसं ते खाल्ल्यानं कसं असते त्याच्या त्या पोटातले जंतू मरते. म्हणजे त्याचं आपलं कसं म्हणजे त्याचं अंग तसं काऊन होऊ लागलं म्हशीचं, म्हणजे हड्ड्या दिसू लागल्या, त्याला पचू लागलं काऊन नाही, काऊन की त्याचं ते अंदर रि रिव्हर आहे का नाही आपलं लिव्हर आहे का नाही खराब झालं आहे ना. लिव्हर जर खराब झालं तर आपले आपण बी तेच आहे का नाही भाग, आपण आपलं लिव्हर जर झालं तर आपल्याला पचते का, आपल्याला हागून लागते, आपली संडास सुद्धा नाही होत, तसं आहे का नाही त्याचं आहे. तर मग ते त्याचं आहे का नाही रिव्हर करा, लिव्हर चांगलं लिव्हर चांगलं झालं पाहिजे. याच्यासाठी आहे का नाही तुम्हाला जंतूचं टॉनिक गिनिक कसं टॅबलेट आहे का तुम्ही चांगले चांगले माग मागाचे आहे का नाही तुम्ही वापरा. तर त्याच्यानंतर आपला आहे का नाही पहिला मी तुम्हाला हे उपाय सांगितला येणं आहे का नाही म्हणजे येणं फरक पडतेच येणं. मग त्याच्यातून सांगतो मी तुम्हाला दुसरा उपाय. उपाय चारा पचत नाही, मी तुम्हाला सांगितलं ना चारा पचत नाही, चारा पचला नाही तुम्ही काय करा, टॉनिक आहे का नाही मागा मागेचे टॉनिक भेटत असते मेडिकलमध्ये जा, एखाद्या डॉक्टरला विचारा तुम्ही, डॉक्टर कोण विचारून घ्या की मागा मागाचं लिव्हरचं औषध कोणचं बा चांगलं चांगलं, डॉक्टरला तुम्ही आहे का नाही बोला, डॉक्टर आहे का नाही लिहून देते त्याचं मागान मागायचं आहे का नाही औषध आहे का नाही, मेडिकलवर जा तुम्ही म्हणजे चांगलंच मागान माग तुम्ही आहे का नाही त्याले चारा असं चारा पचत नाही बा म्हणून त्याचं आहे का नाही तुम्ही मेडिकल आणा, म्हणजे टॉनिक आणा त्याचं बी तुम्ही त्याचा टॉनिक आणा. त्या टॉकिक टॉनिक आणा तर त्याला तुम्ही आहे का नाही जे डॉक्टरनं जसं जसं म्हटलं तसं तसं प्रोसेस तुम्ही चालू द्या, तुमच्या आहे का नाही तुमचं अर्धं काम ते इथंच होऊ लागलं शंभर टक्के. आणि त्याच्यानंतर तू तिसरा मित्रांनो तिसरा उपाय सांगतो मी तुम्हाला. तिसरा उपाय आहे का नाही मस्त चांगला आहे. मेडिकल झालं आपलं, चा मेडिकल आपलं टॅबलेट बी झाले, म्हणजे ते लिव्हरचं झालं, चारा पचाचं बी झालं, चारा खाल्ला पाहिजे याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं टॉनिक. त्याच्यानंतर तुम्ही काय करा आता एवढं झाल्याच्या नंतर प्रोसेस पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही जे गाईचं असते ना स्पेशल गाईचं आहे की नाही ढेप भेटते, म्हणजे कुटार भेटते मार्केटमध्ये तुम्ही जा, चांगलं पशु पशु खाद्य भेटत असते. म्हणजे जसं कसं आपण ढेप आणतो म्हशीसाठी दूध देण्यासाठी, तर त्याच्यासाठी आहे का नाही स्पेशल आहे का नाही गायसाठी आहे का नाही बुगी भेटत असते. त्याच्यात अनेक प्रकाराचे आहे का नाही ज्वारी गिवारीचं आहे का नाही बुगी राहत असते. तर तुम्ही आहे का ते एक ढेप आहे का नाही एक पोतं घेऊन या तुम्ही जे ढेपीचं ढेपीचं एक पोतं आणल्याच्या नंतर आहे का नाही तुम्ही सकाळ सकाळी जर असं संध्याकाळी जास्त, सकाळी जर असं संध्याकाळी जास्त असं तुम्ही प्रमाणात वापरा. त्याच्यात नाही आहे का नाही आपलं थोडं थोडं आहे का नाही आपलं मक्का असेल ना तर मक्का चारा, तर मक्का चाऱ्याच्या नंतर आहे का नाही मग ते झाला तुम्ही आहे का नाही तुमची आहे का नाही पूर्णपणे जाग्यावर येईल म्हैस. म्हैस म्हणा का तुमची गाय म्हणा, तुम्ही पूर्णपणे चांग चांगली म्हणजे लिव्हर बी चांगलं झालं, त्याचा चारा बी पचन होऊ लागलं त्याच्यासाठी. आणि आपलं ढेप आहे का ढेप आहे का सांदारपणानं खाते तर ढेप आहे ना थोडं थोडं आंग धरते. तुम्हाला सांगतो सात दिवसात मी रंग दाखवते. मग त्याच्यानंतर तिच्या अंगात शक्ती पाहिजे म्हणजे ताकद पाहिजे. तर तुम्ही काय सोयाबीन खाऊ घाला. सोयाबीन म्हणजे काहून मी म्हटलं तुम्हाला सांगू का मित्रांनो, सोयाबीनमध्ये कसं ताकद राहते आणि ताकद म्हणजे प्रोटीन राहते, त्याच्यात नाही तीस टक्के प्रोटीन राहते. त्याच्यानंतर प्रोटीन आणि त्याच्यात नाही आहे का नाही वीस दहा टक्के आहे का नाही फॅट राहते. तर प्रोटीनने कसं ताकद भेटते त्याला, म्हणजे सगळं आपलं प्रोसेस झालं मेडिकल गिडिकल आपलं च-, ढेप गिप म्हणजे ते ताकदीचं आपलं अन्न पचाचं म्हणजे लिव्हर चांगलं, मग त्याच्यात ताकदच पाहिजे ना तिला. ताकदसाठी का तुम्ही सोयाबीन खाऊ घाला. सोयाबीन खाल्ल्यानंतर त्याच्यात प्रोटीन राहते म्हणजे ताकद, प्रोटीन म्हणजे ताकद तुम्ही त्याला खाऊ घातलं आणि त्याच्यानी फॅट बी राहते, म्हणजे त्याचं फॅट म्हणजे त्याचं वजन बी वाढते, म्हणजे त्याचं अंग बी सुजते. तर असं तुम्ही आहे का नाही अं, सोयाबीन खाल्ल्याच्या नंतर असे भाग होते तर आणि तुमचं आहे का नाही फॅट बी चांगला आहे. तुम्ही तुमची जर म्हैस जर गा म्हैस असो का आपलं गाय असो तर ते आहे का नाही त्या सोयाबीन आहे का नाही दूध बी चांगली देते, दूध म्हणजे वाढते बी आणि घट्ट बी देते. तर असं असं तुम्ही मित्रांनो आहे का नाही हे प्रोसेस आहे का नाही तुम्ही करा, शंभर टक्के तुमची म्हैस असो का गाय असो तुमची आहे का नाही हे सुधी होते म्हणजे होतेच. तर मी आहे का नाही मी हे असंच प्रोसेस केलेलं आहे आपल्या म्हशीसाठी. ते मधातली म्हैस आहे त्या म्हशीसाठी केलं तर आपण. हे बघा तिचं अंग बी तिचं लिव्हर बी खराब झालं होतं, ते आहे का नाही पतली संडास करत जाय, खात बी जात जाय नाही, तिला मोकळं सोडलं. मग मी आहे का नाही प्लॅनानुसार केलं, म्हणजे जसं डॉक्टरनं बी सांगितलं आणि मी बी म्हणजे मी बी जरासं विचार केला की नाही बुवा आपल्याला आता काही बिन चारा खाऊ घालायला नाही पुरत, आपल्याला आहे का नाही याचं कोर्सच करावं लागेल, म्हणजे आपलं चांगलं त्याला डाईट करावं लागेल, म्हणजे खाणं चांगलं हे ते करावं लागेल. तसंच ते चांगलं डाईट केलं. त्याच्यानंतर तिचं आहे का नाही वजन पाहा कसं अंग धरलं तिचं, हिच्यातून तिच्यात अंग पाहिला आहे का नाही हिचं बी अंग आहे का नाही मी तुम्हाला सांगायचं हे म्हैस, अं, हे म्हैस बघा हे आहे का नाही हाडकाला मास धरून यायचं, हे आहे का नाही लय जाडी होती. तर हे कसं, अं, मी तुम्हाला याच्या आधीला व्हिडिओ टाकला होता की माझ्यावर कशी आणायची आहे म्हैस, तर त्याच्यासाठी मी प्रोसेस वागव केलता तिले, तर तिला ठोकलं होतं जरासं, तर तिचं अंग तिनं सोडून दिलं. तर मी हे प्रोसेस आहे का नाही हे डाईट आहे का नाही जे आता मी तुम्हाला सांगितली ते मी हिच्यावर आजमावर आहात. आणि तुम्ही आहे का काही दिवसांनी हिचा व्हिडिओ पाहिजा कशी तुम्ही नवीन जरासा सप्लाय करून घ्या, तर हिचा आहे का नाही मी व्हिडिओ टाकतो काही दिवसांना, हे प्रोसेस करून तुम्ही हे बघून घ्या म्हैस. तर मित्रांनो व्हिडिओ जर चांगला जर वाटला असेल तर तुम्ही लाईक शेअर करा आणि एखाद्या मित्राला त्याची गरज असेल तर त्याला पण पाठवा, कारण की त्याची म्हैस गाय असो ते चांगली झाली पाहिजे. आपलं, अं, म्हशीवर आणि गाईवरच असते, कारण की आपण व्यवसायच ते करतो. व्यवसायाच्या बद्दल कोणता व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगा, मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकतो. कारण की आपले पुरे अनुभव आहे या गोष्टीचा, अं, म्हणजे कोट्यापासून तर, अं, दुधापर्यंत कसं वाढवायचं आहे ते सगळं व्हिडिओ सगळं सांगतो मी, तुम्ही कमेंट करून सांगा. तर लाईक शेअर करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.